मी नाही बाया, लय म्हातारी आगाव आहे बाया.
का ग? तुला काय करत होती?
आता मला गाडीत लय तिनं मारलं बाया.
तुला मारलं?
मग लगेच.
मी हाय मारा म्हणती. अगं मावशी! ए, तुझ्या पडला मरेलचा गोळा भादाडे, तुला काय लाज आबरू?
आता ग बया, आल्या आल्या माझ्या तोंडात मारलीस की ग,
बया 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 मावशी,
सगळं माझं इस्करून ठेवलं बया रानात.
अगं ते इस्कडायचं राहू दे, तुझी लयच वेगळी डिझाईन झाली आहे.
का ग, काय झालं? आता काय सांगायचं बया, माझ्या गावची हा यात्रा मगाशीच एक तर रंगपंचमी झाली, आता साधा माझ्या अंगाला रंग चोळलाय का, सारा इकडून इकडून रंग चोळलाय.
हो हा. ए मावशी, अगं पण ते तुझ्या मागं काय आहे ग?
काय झालं? छी, आता का बया, पहिल्या जमान्यातलं आहे ती, तुला माहिती का बायांना पोट कुठे येतं?
काय का ग?
कुठे येतं का?
अगं सगळ्यांना माहितीये.
मोर येत. बया, मी कलियुगातले आहे, त्याच्यामुळे मला माहित.
ए भादाडे, जाऊ दे मारू दे, तू एवढ्या वेळ घरात काय करत होती?
काय झालं ग? हा, एवढ्या उशीर मी घरात काय करत होती? तुला मोठा प्रश्न पडला असेल, हाय का नाही?
मग काय?
बया, तुमचं कसं आहे माहिती का, तुम्ही तरण्या ताट्या पुरी चढदीरनं आवडता आणि पडदीरनं पळता, तसं माझं आहे का म्हाताऱ्या माणसाचं?
कसं ग? हो, तुला काय झालं ग?
आता काय सांगायचंय बया, माझ्या नवऱ्यानं माझ्या मोहर चांगला उद्योग वाढवून ठेवला या.
हा, काय केलं?
मला काय सांगायचंय, आता मथुरेच्या बाजाराला जावं लागतं या.
हा,
सगळ्या पुरी माल ताक घेतात आहे का नाही, तसं मला काय आहे का माल पाणी घ्यायला?
हो, नाही
म्हणून माझ्या नवऱ्याने मला काय केलं माहिती का, पंढरपूरला गेला आणि एक चांगली झापराबाजी म्हस घेऊन आला.
काय ग? हा, झापरा भाजी मस्त
झापराबाजी म्हस घेऊन आला माझ्या जीवासाठी.
तुझ्या जीवासाठी. तू इकडे ये.
आता काय सांगायचंय बाया, जाफराबाजी म्हस घेऊन आला, ती बी गाबणी म्हस.
गाबडी
हो, मला घरी घेऊन आला की मला म्हणाला, म्हातारे ताबडतोब म्हटला म्हस आणली, पूजन करून घे.
काय ग?
आता बाया बिगी बिगी आनंदाच्या भरात म्हस पुजली.
बाय.
आता म्हणला मस्ती यायला आलेली आहे.
हा
आता बाया नवरा म्हणलाय माझा म्हशी यायला आली या.
हो
बघत बसली की बाया बिवट, आताच मंग मंगच येईल, आताच येईल की मंगच येईल, आताच येईल की मंगच येईल.
असं कुठवर काय
आता कशाचं काय बाया, सकाळ उजाडलं की इकडं सूर्यानं किरण टाकायला, तेवढ्यात म्हणला तर आंघोळ करून घ्यावी.
काय फिरवेणी किरण काय? हा
गेली बाया बिगी बिगी पळत नाणीमध्ये आणि फेडलं की लुगडं, हा सारा लुगडं
नाणीमध्ये गेली तू लुगडं फेडलं
लुगडं फेडलं, सगळं काढलं आणि ठेवलं की नाणीवरती.
कुठं ठेवलं का नाणी?
हा आता काय सांगायचंय बाया, आता म्हणलं मशीन बिगी बिगी आंघोळ करावी.
हा तर तर तर
तेवढ्यात बाया इकडून दोन तांबे घेती, तिकडून दोन तांबे घेती, तेवढ्यात मस माझी इली की तिनं हंबरडा फोडला.
हा हो आता
आता बाया म्हशीने मला आनंद मावशी होतावा, तशी सुटली की बिगी बिगी पळत मी
आता काय करायचंय? आणि मावशी तुझं लुगडं ए तुझ्या बोरापणाला आता.
नाणी वचकी. आनंदाच्या भरात आता मला काय सुचतंय का.
हा
आता आली बाया पळत पळत, म्हणलं काय झालंय बघाव, तर बघते तर खाली काय झालंय, टिक्की रेडी,
हा काय झालंय? टिक्की रेडी.
टिक्की रेडी नाणी वचकी.
आणि मावशी तुझं लुगडं होय.
आता काय सांगायचं बाया, म्हणलं आनंदाच्या भरात म्हणलं म्हशी इली या, हिला काहीतरी म्हणलं खायला आणलं पाहिजे.
हा तर तर
पळत पळत गेली बाया वाहण्याच्या दुकानाकडं.
वाण्याच्या दुकानात
वाहण्याच्या दुकानात गेली आणि वाहन म्हणलं काहीतरी म्हणलं आंबवणाला द्या, म्हणलं माझी म्हशी इली या.
हा
आ आता काय तुला सांगायचं बाया, वाणी दादा रोजच्या वाणी वेगळाच बघायचा ना, आज बाया माझ्या रानाकडे वेगळाच बघायला लागला की.
तू काय घेतलं मावशी?
वाणी दादा कसा करतोय, नुसता असा बघतोय, टक्का मक्का टक्का मक्का टक्का मक्का.
ए मावशी, आणि तू दुकानात गेली बरं तुझं लुगडं
काय ग नाणी वचकी. आनंदाच्या भरात मला कळतोय का तरी. पळत पळत आली, आंबवण घेतलं, म्हशीच्या मोहर ठेवलं.
बर.
तेवढ्यात माझ्या आले की जावाय जावाय आला माझा, आणि लेक बी आली.
हा तुझा जावई लेक आली. हा
आता काय सांगायचं बाया, माझी लेक नांदाय गेली, ती लग्न झाल्यापासून आली नव्हती, तेवढ्यात बाया ती आली. आता मी म्हणलं तसं जावाय जायचं नाही म्हणलं अजिबात.
तसं अजिबात जायचं नाही, पहिल्यांदा आल्यात म्हणल्या.
पहिल्यांदा आलाय म्हणलं जेवण खावण करायचं हाय नाही सासूच्या हातचं, आणि म्हणलं निघून जायचं.
बर.
आता काय सांगायचं बाया, जावाय लागला की बघायला माझ्याकडं टक्का मक्का टक्का मक्का टक्का.
हा कसं ग?
जावायने विचार केला बाया, म्हणला मामी लग्नाच्या वेळेला वेगळीच होती आणि आता मामी वेगळीच दिसती.
हा हो मावशे तुझा जावई आला, लेक आली आणि तुझं लुगडं
आ काय ग नाणी वचकी.
परत आता काय सांगायचं बया, जावायला म्हणलं तसं जायचं नाही, जेवण करायचं.
आनंदाने
बिगी बिगी पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि जेवायला लगेच दोघाला वाढलं.
बर वाटलं काय म्हणत्या मामी?
आता मला जावाय काय म्हणतोय, मामी खालचं झाका की.
तू काय केलं ग?
आता मला आनंदाच्या भरात कळतंय का, मी म्हातारा माणूस.
हो.
आता मला वाटलं खालचं झाका की म्हणजे, मग मी काय केलं माहिती का, कुरवड्याचं झाकती, भज्याचं झाकती, आमटीचं झाकती, पोळीचं झाकती.
काय केलं? तरी तुला काहीच वाटलं नाही?
अजिबात कळलं नाही मला. आ तिथं जाऊ दे, एवढा स्वयंपाक मी चुलीवरती केला, पण मला रांडाला एवढी देखील उब लागली नाही खाली, अजिबात नाही.
हा केला खरं म्हणते काय? मग काय झालं ग?
आता काय सांगायचंय, जावाई लेक माझी जेवली आणि ताबडतोब इष्टीला बसवून द्यायची.
जेवली तू आणि तुझं लुगडं?
हो नाही निवस की आनंद म्हाताऱ्या माणसाला काय कळतं या. आता काय सांगायचं बया, गेली अशी फुटणं गाडी आली की टिप्पर लावण्याची यायची, इकडून गाडी आली की टिप्पर लावण्याची यायची, गाडी काय थांबाना, जावाय
का ग? हा तुझा छबिना तुझा छबिना बघून गाडी थांबत का ग?
नुसता टिप्पर देतच यायचा, त्याला काहीतरी दिसलं असेल.
काय
आता काय सांगायचंय बया, मला जावाय म्हणला मामी पाच मिनिटं तुम्ही साईडला बसा, मी गाडी थांबवतो.
हा हो
तेवढ्याच बया जावायनं गाडी थांबवली. आता माझी लेक चालली होती, मला रडूच आलं ना बया. आता काय सांगायचं, माझ्या पोटचा गोळा म्हणलं, नऊ महिने नऊ दिवस वागवलेला गोळा माझा आता चालला बया. मला रडू आवडतं का, जळलं तिकडं. म्हणलं आता डोळं पुसावं पदरानं.
हा
असा पदर घ्यायला गेली, कुठे पदर हातात आला की टिरीचा गोळा.
पदर जसा घ्यायला गेली मग
तवा कळाला बया मी भुंगळी झाया.
हाताडे नवा नवा तू काय स्वप्नातलं सांगते का खरं खरं सांगते ग?
हा कसा पान पडलं होतं मला.
जाऊ दे मरू दे. अगं सगळ्या मुली थाट माट करून नाक्यावरती उभा आहे.
काय झालं ग, म्हणजे सगळ्या मुली थाटमाट करून नाकावरती उभा आहेत, नाक्यावरती.
ए नाकाव नाही, नाक्यावरती.
हा चल लगेच दाखव.
तुला मुली जाऊ का?
आली सब समजते, सब समजते.
ए नाही.
वॉशिंग पावडर हिरवा.
ए अगं मावशी ते म्हणले नमस्ते मावशी.
काय झालं ग? हा नमस्ते. म्हणजे नेहमीप्रमाणे तुम्ही मथुरेच्या बाजाराला निघाला आहे, सगळ्या मुली आल्या आहेत, सगळ्या मुलींना मी विचारते, हा कोण काय घेते कोण काय घेत नाही.
अगं प्रत्येकाला विचार.
चला नंबर एक. अगं बया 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 बया, ही दोन चार जण ओळखली का?
काय ग मावशी, काय ग?
आ ती खाली पडलेलं ओळखलं का?
हा, काळ्या पिवळ्या पाहिजे बाया.
आता बया सारखंच की मला रांडाला फोन यायचं.
हा, नुसता पांढरा माल पाहिजे होता.
काळ्या पिवळ्या आणू नका ग.
हा, याड लावलं बाया.
आता काय सांगायचंय, ए बाजारला येणार का मथुरीच्या?
बर मावशी, पुढचं बोल ग. अगं येणार ना.
तुझी तयारी झाली?
झाली मावशी.
माल काय घेती? काय ग?
माल घेतला अगं माझं दूध.
अगं बया काय म्हणली?
अगं माझं दूध.
हो डोलकी पट्टू. हो माझं दूध म्हणजे तुझं दूध घेतलं.
हा हो हा.
बया मला कालच गावातनं खबर आलती ह्या दोघा तिघाची.
काय ग?
हो एक झोपलेलं आणि एक इकडे बसत.
काय ग?
ओ मामा ओ तुमच्यासाठी आली बया, तुमच्यासाठी आली बया मी एवढं करून.
काय म्हणलं ग? काय म्हणलं? हे
थोडं तरी बघा की व्हायचं, थोडं व बघा व्हायचं, नाही तर मी नाराज हो तुमचा ना.
बघत्यात बघत्यात. ए मला म्हणते नालायक.
अगं मी नाराज होईल का नाही ग? आता मला कालच ही दोघं तिघं म्हणली, पार्टीची मालकीन अशा बायकाला आटली आज बरी फुटली.
काय ग? हा ए नालायक, अगं काय या म्हशी कुणाच्या?
असं बोंबल की म्हणजे गाया म्हशींचं दूध घेतलं.
हा
आता तुझं दूध जर ह्या कवळ्या कवळ्या पोरांना जर पाजलं नाही का ह्यांना मागणं पुढणं बुळकंड सुटायची.
हा मावशे थोबाड फोडून हातात नीट बोल.
म्हणजे तुझ्या गाया म्हशीचं दूध घेतलं हाय का नाही?
हा हो.
आणि नेसायला काय घेतलं?
नेसायला एकदम साधी साडी.
हा तुझं बरं आहे बया, साधं सुद्धा राहून साऱ्या गावासंग जावं.
काय ग? ए तोंड माशे काय म्हणले गे?
काय का माझं पब्लिक सगळं चिकून येतं या माल विकण्याकरता.
अगं माल विकण्याकरता.
आणि गळ्यात दागिना.
हा मावशी मी घातली ना मंचली घातली.
हा छान तयारी झाली. चला चला नंबर दोन. अगो बया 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 बया, तुम्ही बी आलाय का?
काय ग? आले की.
ए तोंडवाशी पडशील तिकडं.
ए, मला कुठं सोडती ग?
हा तू बी आलाय.
मी बी आली या.
बाजारला येतीस?
हा येणार.
माल काय घेतीस ग?
ए मावशी, मी किती चक्का नाही तर काय?
काय ग? हाय का पक्का? नाहीतर ही बाजारात गेलेली हांच्याला धक्का.
हाणू दे असं.
आता मी धक्क घेऊन धक्क घेऊन तर माझं इच्छा वाढ या.
ए
हा आता थोडस धक्क घेतलं की येतोय खाली. हाय नाही? चक्का घेतला. आणि नेसायला काय घेतीस ग?
मावशी, कुछ कुछ होत आहे.
काय ग? म्हणजे तू नेसायला घेतलं कुचकुच होत आहे, तसंच माझ्या पण साडीवरती छाप आहे.
हा कोणतं आहे?
अंधारात उजेडात कचकच होत आहे. नवीन साडी आहे, मुंबईवरनं पॅटर्न मागवलेला आहे बया. आणि गळ्यात दागिना, गळ्यात दागिना, डोरलं घातलं का मोरलं?
अगं डोरला म्हणलं.
म्हणजे मंगळसूत्र घातलं म्हणजे डोरलं घातलं. छान तयार झाली. चला चला नंबर पाच.
अगं सगळ्या मुलांना मुलींना पण विचारलं, नेसता काय घेता काय, तू काय घेतीस ग?
अगं बया बया, कसं काय पाखरू, कसं काय बया नाद नाही करायचा.
ए बाया,
म्हणजे तुझं काय, तू येणार का बाजारला?
ए मी माझी सगळी तयारी केली या.
केलीस?
आता तू घेती काय नेसती काय सांग बरं.
आता बाया जळलं तिकडं, माझं कशाला काढते का म्हातारपणाला?
ए काय ग, काय म्हणती?
आ सारखंच बाया जळलं तिकडं, उन्हात खाजावतो या का म्हण असं म्हणतीस?
ए काय अशी कवा म्हणायची यार?
मी बी आज माल घेते शुद्ध शाकाहारी बोंबलाचा गट्ट्या.
हा तू कोणता माल घेती? त्या बापाने केलं काय?
अगं सगळं माळकरी गिरायकच लागतंय इकडं.
ए अगं त्यातला काय माल झाला का?
हा काय झालं?
म्हणजे ती बिन खाणारी माणसं नाही तुझ्याकडे येणार आहे का नाही?
हा नाही नाही, माझ्याकडे तसले सगळे शुद्ध शाकाहारी.
आणि मावशी दिसती काय ग?
नेसायला घेतली साधी साडी बाया.
साधी साडी
हा माझा नवरा एक तर लय गरीब आहे.
गरीब आहे.
हा कोल्हापुरी मोहरला घातलं या.
आणि मावशी दागिना ग? ए अगं त्याला डोरला म्हणत्या.
काय घातलं? हा कोल्हापुरी डोरला घातले आणि माझी बाजारला जायची तयार झालेली आहे.
झाली का?
सगळ्या पुरींची तयार झाली आहे.
हा झाली ना.
हे पुरी हो, तो गोकुळचा कृष्ण अडवतो नडतो छड काढतो, त्याचा डोळा चुकून कसं जायचं?
काय ग? बर कसं जायचं? चला.
बाजार मोठा लोकरी गाठा, मथुरेच्या हातात मी निघाली भागा. बाजार मोठा लोकरी गाठा, मथुरेच्या हातात मी निघाली भागा.
करतो थटाव, नंदाचा पोर मोठा करीत.